मित्रांनो, कल्याण डोंबिवलीची जी आपली परीक्षा झाली होती, त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आजच्या डेटला आलेली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची सरळ सेवाची पदभरती होती, ज्याच्यामध्ये आजच्या तारखेला जी तुमची सेकंड ॲन्सर की आहे ती आज डाउनलोड होण्यासाठी अवेलेबल आहे. खाली तुम्ही बघू शकता नोटिफिकेशन, आजच्या कालच्या डेटचं नोटिफिकेशन आहे 13/10/2025. कल्याण डोंबिवली महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत 21 संवर्गातील 490 पदाकरिता ऑनलाईन परीक्षा TCS company 9/9/2025 ते 12/9/2025 या कालावधीत घेण्यात आली आहे. आणि ऑनलाईन परीक्षेच्या अनुषंगाने परीक्षार्थ्यांना कल्याण डोंबिवली महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत सेकंड ॲन्सर की जी आहे ती 14/10/2025 म्हणजे आजच्याच डेटपासून तर 17/10/2025पर्यंत या कालावधीत उपलब्ध करून देण्यात येत आहे, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. पहिली जी ॲन्सर की आहे, आपल्यापैकी सर्व लोकांनी जे आहे आपली पेपर चेकआउट केले असतील. जी सेकंड तुमची ॲन्सर की आहे ती आजच्या डेटपासून तर 17/10/2025पर्यंत तुम्हाला तुमचं log in ID log in करून तुमच्या लॉग इन डिटेलवरनं ही जी तुमची सेकंड रिस्पॉन्स शीट आहे किंवा पेपर आहे तो तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. बरेच विद्यार्थी जे आहेत ते एक्सपायरी झाल्यानंतर चेकआउट करत असतात. व्यवस्थित आता लॉग इन केल्यानंतर तुम्ही आजच्या डेटपासून तर आणखीन 3-4 दिवस तुमच्याकडे आहेत. 17 तारखेपर्यंत तुमची जी ॲन्सर की आहे तुम्ही डाउनलोड करून जेही महत्त्वाचे काही असतील करेक्शन तुम्ही इथं चेकआउट करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला पहिल्या आणि सेकंड ॲन्सरमध्ये कळेल की नेमके कुठे प्रश्न चेंज झालेले आहेत. बाकी तुम्हाला नोटिफिकेशन जेव्हा याची लिंक जी आहे आपल्या टेलिग्राम चॅनल RDL pharmacy coaching याच्यावरती भेटून जाईल आणि हे PDFसुद्धा मी तुम्हाला तिथे शेअर करतो, तिथून तुम्ही बाकीच्या गोष्टी चेकआउट करून घ्या.